प्रशांत दादा, जेवण झालं का? हो, झालं जेवण. तुमचं जेवण झालं का? मनोज दादा, जेवण झालं का? ताई, जेवला का? हो, माझं जेवण झालं मनोज दादा. श्री स्वामी समर्थ. प्रशांत दादा म्हणतात नाही अजून. कधी जेवण करायचं प्रशांत दादा? 9 वाजले ना.
दीदी दाजी नमस्ते. दीदी अभ्यास करते. मनोज दादा, आज गुरुवार आहे, गप्प बसा, काय पण बोलू नका, नाव पण घ्यायचं नाही आज. जेवली दीदी पण. तुम्ही कधी जेवणार? आशाताई नमस्ते, श्री स्वामी समर्थ. Nyandeep Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. मनोज दादा म्हणतात पंकुडी दीदी ये जेवायला. जेवण झालं पंकुडीचं, आम्ही पंकुडी खात पण नाही तसलं, तुम्हीच खावा. आशाताई म्हणते श्री स्वामी समर्थ. आशाताई म्हणते मनोज दादा नमस्कार. प्रशांत दादा शुभरात्री, जेवण करा अगोदर. शुभरात्रीच का? आशाताई स्वयंपाक झाला का? पाणी नको. केलं कसं तरी.
नंतर चालते.
मनोज दादा म्हणते आशाताई नमस्कार, जे झालं का जेवण? आशाताई म्हणते केलं कसं तरी काम. हो का? आता आला नसता ना मी घरीच येणार होती बोलवायला.
अयो.
काय आशाताई? नाही, 11ला जेवण. आशाताईचं जेवण उशीर असतंय. आशाताई एवढ्या लवकर नाही जेवण करत. आशाताई व्हिडिओ आले बर का, छान आहेत, thank you. एवढ्या लेट का जेवण? तुम्ही बोला, मी वटा पुसते. ते पण करून देऊ का, पुसून देऊ का आशाताई? थांबा आता, जाऊ नका. कलापा दादा नमस्ते, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का कलापा दादा तुमचं?
आशा ताई बोला. हो ताई, जेवण केलं. 9 वाजले ना म्हणून विचारलं. जाना.
34.
काय करायला लागले तू?
जर PDF बनवायचं ते बनवायला लागले.
बाई, पाणी दे रे. पाऊस आहे का तुमच्याकडे कलापा दादा? Like done, thank you. पाऊस आहे का तुमच्याकडे? आवाज काय येतोय? लॅपटॉपचा येतोय का चार्जरचा?
लॅपटॉपचा.
आता करून देते.
नाही, खालच्या ह्याच्यात कसं लावलंय.
वरच्या आर्टिंग नसेल.
हम्म.
काय म्हणता तुम्ही? थांबा ऐकायला अगोदर. काय म्हणता? नंतर करा की काम, बोला अगोदर. मी आले बोलायला, तुम्ही चाललाय, काम चालू आहे तुमचं. का हो असं? आधी या या म्हणायचं, बोलतो. मनोज दादा म्हणतात like done, thank you Manoj दादा. कलापा दादा म्हणतात आज थोडा पाऊस झाला. हो का? आमच्याकडे पण दुपारी झालता पाऊस थोडासा. पाऊस बंद झाला आता.
आले हो.
आशाताई म्हणतात लाईक डन, thank you आशाताई. मी आठवण करून देणार होते तुम्हाला, तुम्ही लाईक केलं नाही आशाताई म्हणून.
कोण हात लावायला लावू नका, सगळं चालू आहे तसंच.
चार्जिंग लावलंय का त्याला?
हो, चार्जिंग लावलंय, आत पण चालू आहे त्यात प्रोग्राम.
हा, असू दे. पाणी आण म्हणलेलं ना दोन वेळा. हा, फ्रीज मध्ये आहे की. खाणार आहेस का तू? फ्रीज मध्ये आहे. आशाताई, स्वयंपाक झाला का? का अजून चालूच आहे? आहे. श्री स्वामी समर्थ तरी म्हणा आहे. खाल्ले का फराळ? हो, खाल्ले आशाताई. तुम्ही कधी खाणार?
मी जेवताना खिचडी बनवणार. हो, थंड झाल्यावर नाही खायला नको वाटते. आले आहे. हो का? ये की ग. हा हा, ये लवकर. आशा मावशी बोलवते, ये. दीदीला म्हणलं ग.
बॉक्स पण घेतला उद्या पण.
मला घ्यायला होताय लाईव्ह आणि परत गायब होताय होय आशा मावशी दोघी. लाईव्ह घ्या म्हणताय आणि येत नाही. तुला यायचंय का? हम्म. बरं ये तू आधी. चालतंय आशा ताई नीट. जाऊ नका, दीदी येते, थांबा, दीदी यायला लागले. ये लवकर दीदी. हा टाकले. हा हा, ये. श्री स्वामी समर्थ. झाले आता सगळे काम हो का? आता बोलत बसा 10 वाजेपर्यंत. 10ला बंद करते आणि मी पण झोपते.
सगळेच बॉक्स.
आणि तुम्ही काय करता मग? जेवण करा बंद केल्यावर लाईव्ह, तोपर्यंत थांबा. त्याला पेडिग्री टाकली नाही. <laughs> त्यांना पाणी भरायला लावले लाईव्ह साठी हो का? दाजींना काम लावताय का? तुम्ही लाईव्हला बसताय गप्पा मारत. हॅलो. धन्यवाद, thank you. कोण नाही, आशा ताई आहे ते एकट्याच.
ओके, धन्यवाद. Nyandeep Vlog मध्ये तुमचे स्वागत आहे. आवडले ना व्हिडिओ? हो आशाताई, छान आहेत. Thank you, धन्यवाद. बरं, मेहंदी काढून पाठवा. लय म्हणताय. कोण आहे दीदी? दीदी नाही आता, त्यांचा सरांचा फोन आला. दीदीचा आधी आलता. दीदी येते म्हणली लाईव्हला. दीदी कशी आहे? दीदी मस्त आहे. लाईव्हला येते म्हणली की. दाजींना लाईव्हला येऊ वाटत नाही. मला लाईव्ह घ्यायला होती ती आणि वर बसते ती. म्हणून सांगितलंय ना, कोणाला यायचं तर लाईव्हला कमेंट करायच्या, तरी वर बसते. <laughs> असलं दाजी आहेत.
मॅडम वरून लगेच टपकन उतरायचं ना खाली. मग ते लांब टाक मग म्हणजे लाईक केला आता.
वरती बसलेत म्हणते ते, वरती बसलोय, लाईक केलंय. वरती बसू नका, खाली पडत चाल, कमेंट करा.
हा, हे आला मध्ये आले.
कोण आलं?
रावसाहेब.
काय म्हणते?
कॉल करायला आहे.
हं, बरं बोला. कोणाचं काय नका डोक्याला ताप करून घेऊ.
The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line.
दीदी
आपकी कॉल को होल्ड पर रखा है. कृपया
काहीही बोलता आम्हाला. काय झालं दीदी? आहे मी. काय झाले? 10 वाजेपर्यंत बोलू. दीदी रडू नको, मला रडायला येतंय. मी आता नाही रडणार. प्रताप भैया नमस्ते, ताई नमस्कार. रात्रीचे नको, दुपारी एकला घेत जा. हो आशा ताई. प्रताप भैया म्हणते 10 number like done, thank you. Pratap भैया, जेवण झालं का तुमचं? नाहीतर 5 वाजता घ्या. हो ओके मॅडम, तुमचं ऐकलं पाहिजे. प्रताप भैया म्हणते दीदी आशीर्वाद. दीदी जेवण झालं का ग? मला चहा आणि खिचडी पाहिजे. मला चहा आणि खिचडी पाहिजे. हो का? दीदी आहे दीदी. दीदीने उपास केलाय, तिथं खिचडी नाही भेटली. उपास करू नको म्हणलं तरी केलाय. कोण आहे? दीदी आहे हो आशाताई. सर्वांनी या जेवायला. मनोज दादा, आम्हाला जेवायला बोलवू नका तुम्ही, उपवास आहे. कोणाबरोबर बोलता? आशाताई, मी तुम्हालाच बोलते की. फोन बंद झाला त्यांचा, फोन होता सरांचा, बंद झाला. हो जेवण झाले ताई, तुमचे झाले का? हो झाले. नाही झाले जेवण. तुला उपास करू नको म्हणलेलं ना, कशाला उपास केलास मग?
नाही काढणार मेहंदी मी, मला नाही आवडत काढायची. तुम्ही मगाशी काय म्हणला? जर जास्त रंगली तर तुमचं प्रेम आहे माझ्यावर, नाहीतर नाही. कोण म्हणतंय काय? दीदी आहे हो. आशा मावशी नमस्ते. आशा मावशीला दीदी पण ओळख ना. असू दे, बिचारे कंटाळतात. दीदी लाईव्हला आली ना, बोला. म्हणूचा केला, म्हणून केला. मला काय कळालं नाही दीदी. असू दे, बिचारे कंटाळतात. प्रतापभाई म्हणतात, आशाताई जय शिवराय. आशाताई म्हणतात, वर बसून लक्ष ठेवतात. हो ना. श्री स्वामी समर्थ. दीदी बरोबर बोला ना आशाताई, दीदी आहे ना, दीदी बोलते ना तुमच्या बरोबर. कमेंट आहेत की दिसत नाहीत का? का ग दीदी, तू नको बोललीस ना म्हणून केला. काय झाले रडायला दीदी? काय झालं ग दीदी रडायला? उपवास करू नको म्हणली म्हणून केला का? प्रतापभाई म्हणते, आशाताई फराळ केला का? आशाताई म्हणते, मला रात्रीचे काम असते. हो का? रात्रीचं कुठं कामाला जाता का? दादा नमस्ते, Shri Swami Samarth. Like done, thank you. तुला सांगितलेलं ना उपास करू नको, सकाळपासून काय खाल्लं नाही, आता म्हणते 12 वाजता उपास सोडणार. द्या की मग फोटो काढून. <laughs> दीदी नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मला मम्मी घरी बोलवत नाही म्हणून रडते आशा मावशी. हो का? ये आत्ता ये, माझं काही नाही. ये, मी काल रडले म्हणून तो आज रडते का? रड. आपल्यात कोणतं रडायला लागते. मामा नमस्कार. प्रतापभाई म्हणतात, फराळीचे नाही भेटले दीदीला म्हणून रडत आहे. हो ना, तिथं फराळीचं नाही काहीच नाही. तिला नको करू म्हणलेलं उपवास तरी केला, ऐकत नाही. मी रात्री सांगितलेलं तिला नको करू म्हणून.
हॅलो.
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 हा.
18 तारखेला तुमच्या नंदीचं लग्न आहे.
हा.
18 तारखेला लग्नाला या म्हणून सांगितलंय भावकीनं.
हा. मग?
17 तारखेला संध्याकाळी शनिवारी हळदी आहेत म्हणे, तसं काय पण नाही पण.
हा. रडण्याचा बॅलन्स पाहिजे ग. आता बाई म्हणतात हो का दिदी? आशा ताई म्हणते दिसत नाही मला. ब्लॉक केले वाटतं. ब्लॉक कशाला कोण करतंय आशाताई? बरं असू द्या, कोण जाणार आहे, जाणार नाही कोण.
हं?
तुम्हाला माहिती आहे रात्रीपासून माझी काय परिस्थिती, मी जाऊ शकते का?
हम्म.
माझं अजून पण डोकं लय दुखते. मी झोपणार आहे आता. सगळे आता घे म्हणले म्हणून लाईव्ह घेतली, नाही घेणार नव्हती. लाईव्हला इंटरेस्टच राहिला.
हम्म. नाही तर नाही तसा काय प्रश्न पण येणार नाही जाय म्हणायचा.
का?
तर सगळ्यांना माझ्या दवाखान्यात जायचं आहे.
हम्म.
औषध चालू आहे ते.
हम्म.
होतही नाही.
हम्म.
टेन्शन नाही. अच्छा, याला पुण्याला डायरेक्ट गाडी जाणार आहे ना, त्यामुळे पुरी.
बघू उद्याच्याला काय होतंय आधी. बस, तुम्ही नका ओरडू. आशाताई, तुमचं काम करा, मी लाईव्ह बंद करते.